नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडतीये. पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत मंत्रिमंडळ आणि राज्यमंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आज पार पडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवतील. निवडणूक आयोग येत्या काही दिवसात निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करू शकते. एप्रिल मे मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आजची बैठक राजकीयदृष्ट्या महत्त्वाची आहे. तर नरेंद्र मोदी यांच्या दुसऱ्या कार्यकाळात मंत्रिमंडळासोबतची ही शेवटची बैठक असेल असं मानलं जात आहे. मंत्री परिषदेच्या बैठका घेऊन प्रमुख धोरण आणि प्रशासनाशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर केंद्रीय मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची आहे. तर केंद्रीय मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडतीये. नरेंद्र मोदी तसेच मंत्रिमंडळ आणि राज्यमंत्री या बैठकीला उपस्थित असतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरेल मिरंडा आपल्यासोबत जोडलेत. डॅरेल, भाजपाची आज मंत्रिमंडळाची ही बैठक पार पडतीये, अधिकची माहिती या संदर्भात.
जगदीश, आज दिल्लीत केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडत आहे. या बैठकीत कॅबिनेट मंत्री तसंच राज्यमंत्री देखील उपस्थित राहणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही आजची बैठक पार पडणार आहे. आपण पाहिलं तर काल रात्री जे आहे ते भाजपकडून लोकसभेची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत चौतीस मंत्र्यांचा समावेश आहे, त्यासोबत दोन माजी मुख्यमंत्र्यांचा देखील समावेश आहे. तर आज जी बैठक आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ही मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दुसऱ्या काळातली शेवटची मंत्रिमंडळाची बैठक आहे असं बोललं जात आहे.
हो
त्या संदर्भात त्यामुळे आजची बैठक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. जगदीश.
डॅरेल, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे. तर केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडते. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे.